नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या संवाद चॅनलवरती, संवाद तुमच्या संग. आज बघा, राज ठाकरे साहेब आणि उद्धव साहेब आणि त्यांच्याबरोबर शरद पवार साहेब हे सगळेजण मंत्रालयात गेले होते. कशाला? तर मंत्रालयात जो मतदानाचा जो घोळ चाललेला, जे मतदान आता महानगरपालिका जवळ येते म्हटल्यानंतर आता त्या अधिकाऱ्यांना जाऊन सांगायला पाहिजे ना बाबा, ते व्यवस्थित करून घ्या सगळं, नाहीतर मागच्या वेळी जे विधानसभा लोकसभेला झालं तसं व्हायचं. आता हे दोघे भाऊ गेल्यानंतर काय मग चर्चा तर होणारच आहे. पण आता हे दोघे भाऊ एकत्र आले, नंतर शरद पवार साहेब आहेत ते एकत्र आले आहेत, नंतर ते जयंत पाटील आहेत शेतकरी संघटनेचे, ते पण असे सगळे एकत्र गेलेले आहेत. पण तिथे काँग्रेसचा कुठला एखादा नेता दिसेना झालाय. म्हणजे मला वाटतं काँग्रेसला राजसाहेब ठाकरे नको आहे. मागं पण एकदा त्यांनी त्यांचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते म्हणले होते की आम्हाला आमच्या पक्षामध्ये बाबांनो महाविकास आघाडी आहे त्यामध्ये राजसाहेब ठाकरेंना घ्यायचं नाही, आम्ही पाहिजे तर आम्ही एकला चलो, म्हणजे एकटी निवडणूक लढीन, पण राजसाहेब ठाकरे आमच्यासोबत नको. आता त्यांची ती विचारधारा वेगळी असल्यामुळे कदाचित ते म्हणत असतील, पण आता दोघं भाऊ एकत्र आले आहेत म्हटल्यावर नक्कीच काहीतरी घटना घडणार, घटना म्हणण्यापेक्षा परिवर्तन होणार आहे आणि ते मराठी माणसाच्या हितातच परिवर्तन होईल असं म्हटलं तर काय वावगं ठरायचं नाही.